नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. माणुसकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना रायगड जिल्ह्यामध्ये घडल्याने संपूर्ण महाराष्ट्रभर संताप व्यक्त होत आहे. जन्मदात्या आईवडिलांचाच दोन्ही मुलांनी खून केल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. रायगड जिल्ह्यातील म्हसाळाजवळच्या मेंदडी गावामध्ये दोन्ही मुलांनी घर खर्चासाठी पैसे देत नाही या क्षुल्लक कारणावरून आपल्या आईवडिलांनाच संपवल्याचा प्रकार घडलेला आहे. मात्र ह्या घटनेने प्रचंड खळबळ उडालेली आहे. पोटच्या मुलांनी आपल्या आईवडिलांची निर्घृण हत्या केली. घर खर्च देत नाही, घरी राहू देत नाही या क्षुल्लक कारणांनी दोन्ही मुलांनी आईवडिलांचा जीव घेतला. या प्रकरणाची पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. चौकशीनंतर दोन्ही मुलांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. सध्या पोलिसांकडून घटनेचा तपास सुरू आहे. महादेव कांबळे आणि विठाबाई कांबळे असे मृत दाम्पत्याचे नाव आहे. हे दाम्पत्य आपल्या मुलांसोबतच म्हसाळा येथील मेंदडी गावामध्ये राहायला होते. 2 दिवसांपूर्वी दोघांचा मृतदेह राहत्या घरामध्ये सापडला. या प्रकरणाची माहिती मिळाल्यानंतर म्हसाळा येथील पोलीस ठाण्यातील कर्मचारी आणि स्थानिक गुन्हे शाखेने तपासासाठी घटनास्थळी धाव घेतली. तपासाला सुरुवात केल्यानंतर अवघ्या काही तासातच हत्येचा छडा लावत पोलिसांनी दोन्ही मुलांना बेड्या ठोकलेल्या आहेत. वृद्ध दाम्पत्याच्या दोन मुलांनीच आपल्या आईवडिलांचा खून केल्याचे समोर आल्याने मात्र सर्वत्र खळबळ उडाली. नरेश कांबळे आणि चंद्रकांत कांबळे अशी दोन्ही मुलांची नावे आहेत. आईवडील आपल्याला घर खर्च देत नाही, घरात राहू देत नाही याच गोष्टीचा राग दोन्ही मुलांच्या मनात होता. दोन्ही मुलांनी या गोष्टीचा राग धरत आईवडिलांना संपवण्याचा निर्णय घेतला. दोघं भावांनी आईवडिलांची हत्या केली हे पोलीस तपासातून समोर आले आहे. या संदर्भात पोलिसांनी तातडीने तपासाचे चक्र फिरवत आईवडिलांचा खून करणाऱ्या दोन्ही मुलांना ताब्यात घेतले. मात्र आपल्याला जन्म देणाऱ्या, तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेल्या आईवडिलांचीच हत्या केल्यामुळे सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. नात्याला काळीमा फासणाऱ्या या घटनेमुळे संपूर्ण राज्यभर संतापाची लाट उसळली. या घटनेमध्ये आईवडिलांची हत्या करणाऱ्या दोन्ही पोटच्या मुलांना कठोर शासन व्हावे अशी मागणी आता नागरिकांमधून जोर धरते आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी, धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय शंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रम. वृद्धांना निसर्गरम्य वातावरणात राहण्यासाठी व्यवस्था. मुक्त विद्यापीठ रोड, गंगापूर गावाजवळ, गोवर्धन, नाशिक. संपर्क 8888947979.